जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक MK study point and physical academy Gondia. तर आपण आज 2024 ला झालेल्या पोलीस भरतीमधील मराठी व्याकरण या विषयातील सगळ्यात महत्त्वाच्या शब्दाच्या जातीतील आणि त्याच्यानंतर विकारी शब्दाच्या जातीमधील सगळ्यात महत्त्वाचा एक घटक आहे आणि तो म्हणजेच शब्दाची पहिली जात, ती म्हणजेच नाम. नाम या घटकावर 2024 ला कोणते प्रश्न आलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा मराठी व्याकरणमधील नाम या घटकावरची सगळी कॉन्सेप्ट प्रश्नांबरोबर क्लिअर केली जाईल. तर चला सुरुवात करूया आपण. पहिला घटक म्हटलं त्या ठिकाणी तर कोणता आहे? नाम. नाम घटकावरील आपण सुरुवात करूया मित्रांनो. पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणत्या जिल्ह्याला आलेला आहे? तर प्रश्न आलेला आहे अहिल्यानगर पोलीस शिपाई भरती 2024 ला. काय म्हणतो तर चांगल्यांना बक्षीस मिळतं या वाक्यातील चांगल्यांना या शब्दाचे खालीलपैकी जात ओळखा किंवा जात कोणती या पद्धतीने प्रश्न आहे. पहिला मुद्दा, एक गोष्ट लक्षात घ्या की नाम म्हणजेच काय असते, तर एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा प्राण्याला दिलेलं नाव म्हणजेच मराठी व्याकरणामध्ये काय असते? नाम असते. मग एखाद्या वस्तूचे नाव राहू शकते, जसं उदाहरणार्थ म्हटलं आपण टेबल हा एक नाव आहे, खुर्ची हा एक नाम आहे. एखाद्या प्राण्याला दिलेलं नाव म्हटलं आपण वाघ आहे, हत्ती आहे, घोडा आहे, हे काय झालं एक नाव आहे. एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव म्हटलं तर महेश, त्याच्यानंतर दिनेश, त्याच्यानंतर नरेश, हे ऑलरेडी काय आहेत, एक नाव आहेत. तर या सगळ्यांनाच नाव दिलं जाते किंवा नाव म्हटलं जाते आणि या नावालाच मराठी व्याकरणामध्ये आपण काय म्हणतो तर नाम म्हणत असतो. या ठिकाणी आपल्याला नाम या घटकाची संपूर्ण संकल्पना माहीत असायला पाहिजे, कारण मराठी व्याकरणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एखाद्या शब्दाची जात ही त्या शब्दावर डिपेंड नसते, तर तो शब्द त्या वाक्यामध्ये कोणते कार्य करतो याच्यावर डिपेंड असते. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी काय वाक्य दिलेलं आहे तर या वाक्य दिलेलं आहे चांगल्यांना काय म्हटलेलं आहे तर बक्षीस मिळतो या पद्धतीने वाक्य आहे. बक्षीस मिळतं हा एक वाक्य आहे. मग या वाक्यामध्ये आपल्याला चांगल्यांना हा शब्द दिलेला आहे आणि या शब्दाची जात ओळखायचा आहे. या शब्दाचा जर मूळ शब्द लक्षात घेतला मित्रांनो तर याचा मूळ शब्द आहे चांगला आणि चांगला हा शब्द जर आपण पाहिलं तर तो एक वाक्यामध्ये कशाचं काम करते तर विशेषणचं काम करते. मग या वाक्यामध्ये हा विशेषण असेल का? बिलकुल नाही. तर या ठिकाणी विशेषण का नाही तर एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हाही तुम्हाला विशेषणाला एखादा विभक्तीचा प्रत्यय लागून आला काय लागून आला? तर विभक्ती प्रत्यय लागून आला. तर विभक्ती प्रत्यय लागून आल्याच्या नंतर तो विशेषणाचं काम करत नाही. मग विभक्तीचा प्रत्यय आल्याच्या नंतर नेहमी विशेषणाचं काम करत नाही का? करतो. परंतु या ठिकाणी एखाद्या नामाचा प्रत्यय एखाद्या विशेषणाला लागून आला, जसं या वाक्याला आपण दुसऱ्या याच्यामध्ये लिहिलं तर चांगल्या चांगल्या माणसांना काय म्हणता येईल आपल्याला? माणसांना किंवा मुलांना सुद्धा म्हणता येईल. मुलांना काय होतं? तर बक्षीस मिळतं. या पद्धतीनं जर आपण पाहिला बक्षीस मिळतं, हा काय एक वाक्य आहे. या वाक्यामध्ये जर पाहिलं तर या वाक्यामध्ये चांगला हा शब्द कशाचं काम करते? तर या ठिकाणी चांगला हा शब्द कशाचं काम करते? तर विशेषणाचं काम करते. या ठिकाणी याला आपण विशेषण म्हणू या वाक्यामध्ये. पण त्याच्या समोर जो नाम आहे ह्या नामाचा प्रत्यय जर समजा आपल्याला या विशेषणाला लागून आला, म्हणजे या ठिकाणी ना प्रत्यय आहे, तर या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की चांगल्यांना, म्हणजे हा जो विभक्तीचा प्रत्यय आहे हा कोणाचा लागून आला? नामाचा लागून आला. तर या वाक्यामध्ये हा विशेषण जो असतो हा विशेषण कशाचं काम करते? तर नामाचं काम करते. तर निश्चितच चांगल्यांना हा काय होईल? तर वाक्यामध्ये नामाचं काम करेल. तर आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. याचं उत्तर काय येईल? नाम येईल. चला पाहूयात आपण पुढील प्रश्न. पुढील प्रश्न काय म्हणतो? आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली, अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? प्रश्न विचारलेला आहे. अहिल्यानगर पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी वाहवा या शब्दाची जर मूळ जात पाहिली तर हा काय आहे? एक केवल प्रयोगी अव्यय आहे. काय आहे? तर केवल प्रयोगी अव्यय आहे. मग आता या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्ययाचं काम करतो का? तर बिलकुल या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्ययाचं काम करत नाही. मग कशाचं काम करतो? तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा वाक्यामध्ये एखाद्या शब्दाला, या ठिकाणी वाक्यात एखाद्या शब्दाला जेव्हा हे चा ची चे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? षष्ठी विभक्तीचे प्रत्यय आहेत. आणि जेव्हा हे एखाद्या शब्दाला लागून येतात, कोणाला लागून येतात? शब्दाला लागून येतात, तर त्या शब्दाच्या पुढचा शब्द आणि त्याच्यानंतर त्या शब्दाच्या मागचा शब्द हा वाक्यामध्ये नेहमी काय असतो? तर तो शब्द वाक्यामध्ये नेहमी काय असतो? तर मागच्या आणि पुढचा शब्द हे नेहमी काय असतात? नाम असतात. याचाच अर्थ या ठिकाणी क्रिकेटपटूंची म्हटलं तर निश्चितच याच्या पुढचा शब्द काय आहे? वाहवा आहे. तर निश्चितच हा शब्द वाक्यामध्ये कशाचं काम करेल? तर या ठिकाणी हा नामाचं काम करते किंवा नामाचं काम करेल. तर या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर काय असेल? नाम असेल. पर्याय क्रमांक 1 हा आपलं काय असेल? योग्य उत्तर असेल. तर या पद्धतीनं मराठी व्याकरण जर घटक तुम्हाला शिकायचे आहे तर मराठी व्याकरण घटकातील प्रत्येक घटकाच्या संकल्पना तुम्हाला विस्तारित स्वरूपामध्ये माहिती असायला पाहिजेत, कारण प्रश्न हे साधे आणि सोपे असतात, परंतु तर त्यांचं आपण विस्तारित स्वरूप पाहिलं तर त्यांचं जे स्वरूप असते ते एक दिसण्यापेक्षा वेगळं असते मित्रांनो. तर या ठिकाणी ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढील प्रश्न लक्षात घ्या. वानर झाडावर चढले, या ठिकाणी अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वानर या शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेला आहे. प्रश्न आलेला आहे बीड पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग या ठिकाणी आपण पाहिलं तर वानर झाडावर चढले हा एक काय आहे? तर वाक्य आहे. वानर झाडावर चढले या ठिकाणी एक वाक्य आहे. मग या ठिकाणी आपल्याला वानर या शब्दाची काय विचारलेली आहे जात, तर निश्चितच वानर हा एक आपल्याला नाम दिसते. काय दिसतो? नाम दिसतो. परंतु एक सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवा, या वाक्यातला जर कर्ता निवडलं तुम्ही तर चढणारा कोण? तर या ठिकाणी हा काय असेल? वानर. या वाक्यामध्ये वानर हे कशाचं काम करते? तर वानर हा शब्द कर्त्याचा काम करतो, म्हणजे वानर शब्द काय आहे? कर्ता आहे. मग या ठिकाणी नाम प्रकारामध्ये एक नियम आहे, वाक्यातला जो कर्ता असते आणि काय असते कर्म, हे दोनही नेहमी वाक्यामध्ये काय असतात? तर नाम असतात. ही गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. वाक्यामध्ये कोणताही कर्ता आणि कर्म असेल तर तो शब्दाच्या जाती प्रकारामध्ये कोणत्या घटकामध्ये येत असतो? तर नाम या प्रकारामध्ये येत असतो. ही गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर त्याच्यानुसार जर पाहिलं आपण तर या ठिकाणी काय होईल? आता या ठिकाणी नाम तर आहे, परंतु या ठिकाणी वानर म्हटलं तर वानर हा सामान्य नाम आहे. नामाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात. एक असते सामान्य नाम, त्याच्यानंतर दुसरं असते विशेष नाम आणि त्याच्यानंतर नामाचे प्रकार आहेत या ठिकाणी तिसऱ्या प्रकारचं असते भाववाचक नाम. पहिला प्रकार काय म्हटलं आपण तर तो म्हटला आहे सामान्य नाम. कोणतं नाम आहे? सामान्य नाम, ज्याला आपण कॉमन Noun म्हणतो. दुसरा प्रकार आहे विशेष नाम.
ज्याला आपण कोणत्या नावाने ओळखतो? तर त्याला प्रॉपर Noun म्हणून ओळखतो. त्याच्यानंतर तिसऱ्या प्रकारचे नाव आहे मित्रांनो भाववाचक नाम, ज्यालाच आपण काय म्हणतो? तर त्यालाच म्हणतो आपण ॲबस्ट्रॅक्ट Noun म्हणतो. तर या ठिकाणी कॉमन Noun, प्रॉपर Noun, त्याच्यानंतर ॲबस्ट्रॅक्ट Noun असे नामाचे किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. सर्वसामान्यपणे दिलेलं, युनिव्हर्सली दिलेलं जे नाव असते त्याला सामान्य नाम म्हणतात. विशेष नाम म्हणजेच काय असते? तर एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा प्राण्याचं पर्टिक्युलर त्याचं नाव दिलेलं असते. जसं रमेश हा एक विशेष नाम आहे, कारण व्यक्ती त्या ठिकाणी वेगवेगळे आहेत, पण रमेश हा पर्टिक्युलर एका व्यक्तीला दिलेलं नाव आहे, तर तो काय झाला? विशेष नाम झाला. भाववाचक नामामधून काय दिसतं आपल्याला? एखाद्या वस्तूचा, व्यक्तीचा किंवा प्राण्याचा गुण किंवा गुणधर्म दर्शवला जातो आणि भाववाचक नाम हे सामान्य नामापासून एखादा विशिष्ट प्रत्यय जोडून त्या ठिकाणी काय करता येते? तयार करता येते. तर या पद्धतीनं वानर म्हटलं तर हा कोणत्या प्रकारामध्ये येईल? सामान्य नाम प्रकारामध्ये येईल. कारण वानर अजून आपल्याला विशेषतः पाहिलं तुम्ही तर वेगवेगळ्या प्रकारचे वानर त्या ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु प्रत्येकाला आपण काय समजतो? वानरच समजतो. याचा अर्थ वानर हा शब्द कोणत्या प्रकारामध्ये येईल? सामान्य नामामध्ये येईल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत, अधोरेखित शब्दाचा प्रकार सांगा. या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. यवतमाळ पोलीस जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 ला या ठिकाणी काय विचारलेला आहे? तर प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, अधोरेखित शब्द कोणता आहे? तर या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे मित्रांनो सुदामा. कोणता आहे? सुदामा. आणि त्याच्यानंतर भीम, हे दोन शब्द आहेत. सुदामा आणि भीम हे काय आहेत? दोन शब्द आहेत. या मूळ शब्दांचा जर आपण प्रकार पाहिला तर हे ऑलरेडी वाक्यामध्ये कशाचं काम करतात? तर हे विशेष नाम आहेत. काय आहेत? विशेष नाम आहेत. परंतु मराठी व्याकरणामध्ये नामाच्या संदर्भामध्ये एक नियम आहे. या ठिकाणी जर तुम्ही वाक्य पाहिलं तर आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत, म्हणजे या ठिकाणी सुदामा किंवा भीमचं वर्णन केलेलं नाही, तर सुदामा आणि भीमाची उपमा कुणाला दिलेली आहे? तर आजच्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, जर विशेष नामाची उपमा, विशेष नामाची उपमा जर एखाद्याला दिली जात असेल, एखाद्याला काय केली जात असेल? दिली जात असेल, तर त्यावेळेला तो विशेष नाम वाक्यामध्ये असतो का? तर तो त्या वाक्यामध्ये विशेष नामाचं काम करत नाही. मग विशेष नामाचं काम करत नाही तर तो कशाचं काम करतो? तर तो नेहमी कशाचं काम करते? सामान्य नामाचं काम करत असतो. म्हणजे एखाद्या विशेष नामाने जर समजा दुसऱ्या एखाद्या नामाला उपमा दिलेली असेल तर तो विशेष नाम विशेष नामाचं काम करत नाही. याचाच अर्थ या ठिकाणी सुदामा आणि भीम यांची उपमा दिलेली आहे. निश्चितच हे दोनही कशाचे काम करतील? तर हे सामान्य नामाचे काम करतील. ही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हा काय असेल तर आपलं योग्य उत्तर असेल. या पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ही सामान्य रूप आहे, सॉरी सामान्य नाम आहे. मग या ठिकाणी सामान्य नाम मी आता सांगितलं 12व्या वर्षी, तर या ठिकाणी 12व्या वर्षी अधोरेखित केलेला आहे. हा निश्चितच वाक्यात नाम नाही तर हा विशेषणाचं काम करते. मानवता हाच खरा धर्म आहे. या ठिकाणी अधोरेखित कोणाला केलेला आहे? मानवता. मानवता हा शब्द काय आहे? भाववाचक नाम आहे, कारण मानव या शब्दापासून मानवता हा शब्द तयार झालेला आहे. तर या ठिकाणी हा भाववाचक नाम आहे. गावोगावी नारद मुनीची संख्या वाढली. आता या ठिकाणी दुसऱ्या लोकांना कशाची उपमा दिलेली आहे? तर नारद मुनीची उपमा दिलेली आहे. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की जेव्हा एखाद्या विशेष नामाने एखाद्या दुसऱ्याला उपमा दिली जाते तेव्हा तो शब्द कशाचं काम करते? तर सामान्य नामाचं काम करते. तर निश्चितच या वाक्यामध्ये नारद मुनी या ठिकाणी एक व्यक्ती नसून नारद मुनीची उपमा त्या ठिकाणी दुसऱ्यांना दिलेली आहे. तर निश्चितच तो काय होईल? सामान्य नाम होईल. तर आपला पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? योग्य उत्तर असेल. चला पर्याय क्रमांक 4 सुद्धा पाहून घेऊ. बोलावणे आल्याशिवाय जाणार नाहीत. बोलावणे हा एक निश्चितच क्रियावाचक शब्द आहे. याचा अर्थ त्याला काय म्हटलं जाईल? धातू साधित म्हटलं जाईल. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्त 2024 ला प्रश्न आलेला आहे आणि भाववाचक नामाचा गुणधर्म कोणता असा प्रश्न त्या ठिकाणी आलेला आहे. मग आता या ठिकाणी भाववाचक जे नाम असतात त्यांना एकवचनी असतात, अर्थहीन असतात, सर्वसामान्य गुण वैशिष्ट्ये असतात, वचन नसते. 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहेत आणि या 4 पर्यायाचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. एकवचनी असते एकदम बरोबर आहे, कारण भाववाचक नाम अनेक वचनामध्ये मुळातच आपल्याला वापरता येत नाही, मुळातच वापरता येत नाही. याचा अर्थ ते कसे असतील? एकवचनी असतील. काय असतील? एकवचनी असतील. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. अर्थहीन असते बिलकुल होऊ शकत नाही, कारण कोणत्याही पद्धतीने विदाऊट अर्थाने भाववाचक नाम वापरला जात नाही. सर्वसामान्य गुणवैशिष्ट्ये असतात नाही. इतर नामाच्या प्रकारापैकी त्याच्यामध्ये पाहिलं तर आपल्याला भाव किंवा गुण दर्शवला जातो, त्यालाच या ठिकाणी हा सुद्धा होणार नाही. वचन नसते हे एकदम चुकीचं आहे, मी तुम्हाला पहिल्याच वेळेला सांगितलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे, विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, हा पर्याय क्रमांक 1 आहे. विशेष नाम म्हटलं तुम्ही तर जसं आपण म्हटलं रमेश हा एक काय विशेष नाम आहे. जसं या ठिकाणी आपण म्हटलं गोंदिया हा काय एक विशेष नाम आहे. जसं आपण म्हटलं महाराष्ट्र तर या ठिकाणी हा एक विशेष नाम आहे. यांचं जर पाहिलं आपण तर हे कोणत्या वचनामध्ये आहेत तर एक वचनी आहेत. यांचं कधीही आपल्याला अनेक वचन करता येत नाही. काय करता येत नाही? अनेक वचन करता येत नाही. तर पहिला पर्याय एकदम काय असेल, बरोबर असेल. त्याच्यानंतर दुसरा पर्याय काय म्हणते, सामान्य नामाची व भाववाचक नामाची अनेक वचनी होतात. सामान्य नामाची अनेक वचनी होतात हा पर्याय एकदम बरोबर आहे. तर या ठिकाणी सामान्य नामाचं अनेक वचन होते, परंतु या ठिकाणी भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही. यासाठी हा दुसरा पर्याय काय असेल, चुकीचा असेल. मग या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक फक्त 1 काय असेल, बरोबर असेल. याचाच अर्थ या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हा काय असेल, आपलं बरोबर असेल. प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, ठाणे ग्रामीण चालक पोलीस भरती 2024 ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. चला पुढील प्रश्न बघा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आता या प्रश्न विश्लेषणानंतर मराठी आणि गणित या दोन घटकाच्या नंतर आपल्याला सगळ्यात जास्त महत्व सामान्य ज्ञान या घटकावर द्यायचं आहे आणि पोलीस भरतीसाठी तंतोतंत तुम्हाला सामान्य ज्ञान या विषयाची तयारी घरी बसूनच करायची असेल तर आजच या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. प्रश्न काय म्हणतो तर विठ्ठल या शब्दाची जात ओळखा. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस चालक भरती 2024 ला हा प्रश्न विचारलेला आहे. मग आता विठ्ठल म्हटलं तर विठ्ठल हा एखाद्या व्यक्तीचं नाव राहू शकते किंवा एखाद्या देवाचं नाव राहू शकते आणि पर्टिक्युलर एका व्यक्तीचं आहे, याचाच अर्थ हा कोणता असेल तर या ठिकाणी हा विशेष नाम असेल. तर निश्चितच विठ्ठल हा शब्द कोणत्या नामाच्या प्रकारामध्ये येईल तर विशेष नामाच्या प्रकारामध्ये येईल. म्हणजेच याचा अर्थ पर्याय क्रमांक 2 हा काय झाला तर आपला योग्य उत्तर झाला. चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न काय म्हणतो, सर्वांची योग्यता सारखी नसते या वाक्यातील योग्यता हे नाम कोणते आहे? लातूर पोलीस शिपाई चालक भरती 2024 ला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी 2024 ला प्रश्न विचारलेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला का कोणत्या शब्दाचा प्रकार ठरवायचा आहे? योग्यता. आणि योग्यता हा काय दर्शवतो? तर योग्यता हा गुण किंवा मग भाव दर्शवतो. तर निश्चितच एखाद्या व्यक्तीला जर नाव दिलेला असेल, वस्तूला, व्यक्तीला, प्राण्याला, त्याला आपण विशेष नाम म्हणतो. जसं फॉर एक्झाम्पल आपण म्हटलं काय, तर या ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या वस्तूचे नाव तुम्ही घेऊ शकता. सामान्य नाम हे काय करतात? सामान्य नाम हे एखाद्या वस्तू, व्यक्तीला किंवा प्राण्याला दिलेलं नाव नसते, तर एखाद्या समूहाचा किंवा मग एखाद्या गटाचा त्या ठिकाणी काय करतात? वर्णन करतात. त्याच्यानंतर भाववाचक नाम हे काय करतात? तर भाववाचक नाम एखाद्या व्यक्तीचा गुण किंवा गुणधर्म किंवा भाव दर्शवतात. मग योग्यता या शब्दामध्ये तुम्हाला काय दिसून येते? तर गुण किंवा भाव दिसून येतो. याचाच अर्थ हा कोणता प्रकार असेल? तर भाववाचक प्रकार असेल. तर निश्चितच पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. तर भाववाचक नाम हा काय झालं? तर आपलं योग्य उत्तर आहे. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, नागरिक या शब्दाचे भाववाचक नाम काय होईल? मी आता या ठिकाणी एक गोष्ट सांगतो तुम्हाला मित्रांनो. नामाचे मी तुम्हाला हे 3 प्रकार सांगितले होते. एक होता सामान्य नाम, त्याच्यानंतर दुसरं पाहिलं होतं आपण विशेष नाम, आणि त्याच्यानंतर तिसरं पाहिलं होतं आपण भाववाचक नाम. काय आहे? भाववाचक नाम. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, सामान्य नामापासून आपल्याला भाववाचक नाम तयार करता येतात. यांना कोणते काहीतरी विशिष्ट प्रत्यय जोडून, काय जोडून? प्रत्यय जोडून त्या ठिकाणी भाववाचक नाम जोडता येतात. जसं या ठिकाणी वेगवेगळे प्रत्यय कोणते, तर की आहे, त्याच्यानंतर गिरी आहे, त्याच्यानंतर आई आहे, त्याच्यानंतर त्व आहे. तर यासारखे वेगवेगळे प्रत्यय जोडून त्या ठिकाणी आपल्याला काय तयार करता येतात? सामान्य नामापासून भाववाचक नाम तयार करता येतात. मात्र एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्याला विशेष नामापासून भाववाचक नाम तयार करता येत नाही. ही गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी आवर्जून लक्षात ठेवायची आहे. मग या ठिकाणी नागरिक या शब्दापासून काय करायचं आहे आपल्याला? तर एक शब्द तयार करायचा आहे. कोणता शब्द तयार करायचा आहे? तर भाववाचक शब्द तयार करायचा आहे. मग या ठिकाणी नागरिक शब्दापासून आपल्याला जर आपण प्रत्यय लावला तर त्या ठिकाणी त्व प्रत्यय योग्य बसतो. म्हणजे या ठिकाणी नागरिकत्व या पद्धतीनं काय तयार करता येईल? शब्द तयार करता येईल. आणि नागरिकत्व म्हटलं तर हा कोणता शब्द तयार झाला? भाववाचक शब्द तयार झाला किंवा भाववाचक नाम तयार झाला. तर या पद्धतीनं नागरिकत्व पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? तर त्या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न काय म्हणतो? पुढील प्रश्न आहे, खाली दिलेल्यांपैकी वाक्यातील अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. किती छान गारवा आहे. त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे बुलढाणा बँड्समॅन पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग या ठिकाणी आपल्याजवळ शब्द आहे मित्रांनो गारवा. कोणता आहे? गारवा शब्द आहे. मग या ठिकाणी या गारवा शब्दाचा मूळ शब्द घेतला आपण तर गार आहे आणि याला आपण काय केलं तर वा प्रत्यय जोडला. याच्यापासून कोणता शब्द तयार झाला? गारवा शब्द झाला. आणि गारवा शब्द म्हटलं तर याही शब्दामध्ये आपल्याला गुण किंवा गुणधर्म दिसते, भाव दिसते. त्या सौंदर्यात किंवा त्या हवेत किती गारवा आहे असं म्हटलं तर गारवा म्हटल्याच्या नंतर त्या शब्दात काय दिसते आपल्याला? गुण दिसते. तर हा सुद्धा काय होईल? भाववाचक नाम होईल. तर निश्चितच या ठिकाणी या नामाचा प्रकार कोणता ठरवायचा आहे आपल्याला? तर भाववाचक पर्याय क्रमांक 3 हा आपला काय असेल? योग्य उत्तर असेल. तर चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न काय म्हणते? नामाचा कोणता प्रकार नाही, सगळ्यात साधा आणि सोपा प्रकार आहे. मी तुम्हाला आतापर्यंत नामाचे 3 प्रकार सांगितलेले आहेत. मग सामान्य नाम हा एक विशेष काय आहे? नामाचा प्रकार आहे. विशेष नाम देखील हा नामाचा प्रकार आहे. धर्मवाचक आणि धर्मीवाचक हे सुद्धा नामाचे प्रकार आहेत. तर या ठिकाणी हा सुद्धा प्रकार आहे. अहन हा नामाचा प्रकार नाही. याचाच अर्थ पर्याय क्रमांक 4 हा काय असेल? तर आपलं योग्य उत्तर असेल. साधा आणि सोपा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेले आहेत. साधा आणि सोपा प्रश्न विचारलेला आहे. छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024 ला त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. चला पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न या ठिकाणी काय म्हणतो? रिकाम्या जागी सर्वात अधिक योग्य शब्दाची निवड करा. गुरुजीने निबंधासाठी सर्वांना रिकामी जागा वाटले. आता या ठिकाणी काय दिलेले आहे? तर 4 पर्याय दिलेले आहेत. मग कागद वाटले, कागदे वाटले, कागंद वाटले का कागदा वाटले? तर विद्यार्थ्यांना सर्वांना कागद वाटले. तर या ठिकाणी कागद हा शब्द काय आहे? तर या ठिकाणी एक लक्षात घ्या, कागद हा जो नाम आहे हा एक वचनी आहे. काय आहे? तर एक वचनी आहे.
काय म्हटलं मी? एक वचनी आहे आणि हाच शब्द अनेक वचनी सुद्धा आहे. म्हणजेच निश्चितच या शब्दाचं एक वचन आणि अनेक वचन कागदचं कागदच होईल. म्हणजे या ठिकाणी कागदे येणार नाही, कागद येणार नाही आणि कागदा सुद्धा येणार नाही. याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर काय असेल? कागद. मग याचं योग्य उत्तर कागद असेल तर पर्याय क्रमांक 1 हा काय झाला? आपला योग्य उत्तर झाला. चला याच्यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नामाची अनेक वचने होत नाहीत? मग या ठिकाणी किंवा सॉरी अनेक वचने होतात असा प्रश्न विचारलेला आहे. मग मी तुम्हाला 3 प्रकार सांगितलं. सामान्य नाम, या ठिकाणी सामान्य नाम असतं, या सामान्य नामाचं अनेक वचन होते. जसं फॉर एक्झाम्पल मुलगा असेल, हा सामान्य नाम आहे, याचा मुलगा एक झाला, मुले अनेक वचन. काय होते? मुले अनेक वचन, याचा अर्थ सामान्य नामाचं होते. विशेष नाम म्हटलं आपण तर विशेष नाम जे असते ह्या विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. जसं एखादा विशेष नाम घेतलं तुम्ही, एखाद्या गावाचं नाव घ्या, शहराचं नाव घ्या, नागपूर. मग नागपूर या शब्दाचा हा विशेष नाम आहे, याचा अनेक वचन होईल का? मुळातच होणार नाही. त्याच्यानंतर एक भाववाचक नाम आहे. मग भाववाचक नाम म्हटलं तर भाववाचक नाम एखादा याचं सुद्धा अनेक वचन होत नाही. जसं आपण म्हटलं फॉर एक्झाम्पल माणूस पासून माणुसकी हा भाववाचक तयार झाला, मग या ठिकाणी अनेक वचन याचं सुद्धा होत नाही. याचा अर्थ अनेक वचन कोणाचं होते तर फक्त सामान्य नामाचं होते. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा काय असेल? आपला योग्य उत्तर असेल. चला आता या व्हिडिओ मधला सर्वात शेवटचा प्रश्न आहे आपला कोणता? तर खालील शब्दांपैकी सामान्य नाम नसलेला शब्द ओळखा. प्रश्न विचारलेला आहे मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त चालक भरती 2024 ला. आता या ठिकाणी 4 शब्द दिलेले आहेत. नगर हा एक शब्द दिलेला आहे, दुसरा आहे नदी हा सुद्धा शब्द दिलेला आहे, तिसरा आहे नम्रता हा सुद्धा शब्द दिलेला आहे आणि चौथ्या प्रकारचं किंवा चौथा पर्याय आहे नट. मग याच्यापैकी नगर म्हटला तर हा शब्द सामान्य नामाचं काम करते. कोणतं काम करते? सामान्य नामाचं काम करते. मग नदी म्हटलं तर हा सुद्धा शब्द सामान्य नाम आहे, पर्टिक्युलर एकाचं नाव नाही, याचा अर्थ सामान्य नाम आहे. नम्रता म्हटलं तर हा वाक्यानुसार विशेष नामाचं काम करते.
कोणाचं काम करते? विशेष नामाचं काम करते. किंवा एखाद्या वाक्यामध्ये हा भाववाचक नामाचं सुद्धा त्या ठिकाणी काय करू शकतो? काम करू शकतो. त्याच्यानंतर नट म्हटलं तर हा सुद्धा काय आहे? सामान्य नाम आहे. याचाच अर्थ सामान्य नाम नसलेला शब्द म्हटलं तर तो कोणता आहे? नम्रता. पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? आपला योग्य उत्तर असेल. तर या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये शब्दांच्या जातींमधील मराठी व्याकरणातील एक नाम या घटकावर एकूण आपण 15 प्रश्न पाहिलेले आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला, पुन्हा भेटूयात आपण उद्याला एका नवीन घटकासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.